मित्रांनो, प्रश्न उत्तर मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, शिक्षक भरती मुलाखत प्रश्न सांगा. तर मी उत्तर पण दिलेले आहेत इथे 20 प्रश्न आणि त्यांचे उत्तर लगेचच बघूया. पहिला प्रश्न आहे, तुम्हाला शिक्षक होण्याची प्रेरणा कशी मिळाली? तर माझ्या लहानपणापासून. आता मित्रांनो, हे पॉज करून तुम्ही बघू शकतात, कारण उत्तर कधी कधी मोठे असल्यामुळे, वेळेचं बंधन असल्यामुळे पूर्ण उत्तर देता येत नाही. पुढचा प्रश्न घेऊया. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही काय उपाययोजना कराल? तर शैक्षणिक, सामाजिक आणि मानसिक दृष्टिकोनातून मार्गदर्शन करेन. खेळ, सांस्कृतिक उपक्रम, वाचनाची आवड निर्माण करणे यावर भर देईल. प्रश्न तिसरा, वर्गात अनुशासन कसे राखाल? विद्यार्थ्यांना प्रेरित करून, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून, शिस्तबद्ध वागणूक आणि संवाद कौशल्याचा वापर करून वर्गात अनुशासन राखेन. पुढचा प्रश्न घेऊया. तुमच्या मते चांगला शिक्षक कोणता? चांगला शिक्षक तोच जो विद्यार्थ्यांचा आदर मिळवतो, त्यांना प्रेरित करतो, त्यांच्याशी संवाद साधतो आणि शैक्षणिक तसेच नैतिक शिक्षण देतो. पुढचं घेऊया 5 नंबरचं, तुमच्या शिक्षण पद्धतीत नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग कसा करता? मी projector, smart board, e learning साधने यांचा वापर करून शिक्षण अधिक प्रभावी व रुचकर बनवेन. पुढचं घेऊया प्रश्न 6, तुम्ही विविध क्षमतेच्या विद्यार्थ्यांना कसे शिकवाल? प्रत्येक विद्यार्थ्याच्या क्षमतेनुसार शिकवण्याची पद्धत अवलंबवीन. विशेष गरज असलेल्यांना अतिरिक्त वेळ व साधनांची व्यवस्था करेन. 7 नंबरचं, तुम्हाला विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास कसा वाढवता येईल? प्रोत्साहन, कौतुक, त्यांच्या विचारांची मान्यता देणे, वादविवाद, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घडवणे यावर भर देईन. 8 नंबरचं घेऊया. शिक्षक म्हणून तुम्हाला कोणते आव्हान जाणवतात? विद्यार्थ्यांना एकत्र सांभाळणे, तांत्रिक साधनांचा वापर आणि विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा अभ्यास करणे ही जरा आव्हाने आहेत. पुढचा वेळ, शिक्षकाचा मुख्य उद्देश काय असावा? विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञान देऊन त्यांच्यात चांगले नागरिक घडवणे आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे हे शिक्षकाचा उद्देश असावा. पुढचं 10 नंबरचं घेऊया. तुम्ही शालेय व्यवस्थापनाची कसा संवाद साधाल? शाळेच्या नियमांचे पालन करत व्यवस्थापनाशी नियमित संवाद साधून योजना व उपक्रम प्रभावीपणे राबवेन. मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करा चॅनलला. 11 नंबरचं, एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यासात रस नसल्यास तुम्ही काय कराल? त्याच्या आवडीनिवडी समजून घेईन, त्यांना त्या आधारावर शिक्षणाची योजना करीन व प्रोत्साहन देऊन अभ्यासात रस निर्माण करेल. 12 नंबरचं, शिक्षक म्हणून तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत? विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देणे, शिस्त राखणे, पालक शाळा संवाद साधणे आणि विद्यार्थ्यांच्या समस्यांवर तोडगा काढणे. 13 नंबरचं घेऊया. शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये तुमची भूमिका कशी असते? तर कार्यक्रमांचे आयोजन, विद्यार्थ्यांचा सहभाग निश्चित करणे आणि त्यांच्या कलागुणांचा वाव देणे ही माझी भूमिका असेल. कृपया सबस्क्राईब करा मित्रांनो. 14 नंबरचं, विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक तसेच नैतिक मूल्य कशी रुजवता येईल? कथा, उदाहरणे, प्रार्थना सभा तसेच विविध उपक्रमांचे विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्य रुजवेन. आता मित्रांनो, हे ब्लॉग स्वरूपात पण आहे, खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकला क्लिक करा जेणेकरून तुम्ही ब्लॉग बघू शकतात आणि त्याच्यामध्ये हे सगळे 20 प्रश्न उत्तरे डिटेलमध्ये तुम्हाला वाचायला मिळतील.
पुढचं घेऊया 16 नंबरचं. तुम्हाला नव्या अभ्यासक्रमावर काम करण्याच्या असल्यास काय कराल? अभ्यासक्रमाचा सखोल अभ्यास करून त्यानुसार शैक्षणिक योजना बनवीन आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करून विद्यार्थ्यांना शिकवीन. 17 नंबर, एखाद्या विद्यार्थ्याला चूक करताना कसे हाताळाल? शांततेने त्याला चूक समजावून सांगेन, त्याला योग्य वागणुकीचे महत्त्व पटवून देईल आणि त्याचा आत्मविश्वास वाढवेन. शाळेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कोणते उपक्रम राबवता येतील? निधी गोळा करणे उपक्रम, सामाजिक उपक्रम, पालक शाळा उपक्रम यांचा समावेश करेन. मित्रांनो, कृपया सबस्क्राईब करा. शेवटचे दोन घेऊया. तुम्ही स्वतःला सतत कसे सुधाराल? विविध कार्यशाळा, सेमिनार्स, वाचन आणि नव्या तंत्रज्ञानाचा अभ्यास करून स्वतःला अद्ययावत ठेवेन. शेवटचं घेऊया 20 नंबरचं. तत्पूर्वी लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती बघू शकतात. तुम्ही आमच्या संस्थेसाठी का योग्य आहात? तुमची शिक्षण पद्धती, अनुभव आणि विद्यार्थ्यांशी जुळवून घेण्याची क्षमतेमुळे मी संस्थेच्या उद्दिष्टांना पूरक आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.